आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना पाहायला मिळणार असल्याचं निश्चित झालंय. भाजपकडून विद्यमान खासदार सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर लोकसभेची तयारी करत असलेले पारनेरचे आमदार nileshlanke हे देखील राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून समजते. यामुळे नगर दक्षिणमध्ये sujayvikhe विरुद्ध nileshlanke असा लोकसभेचा सामना पाहायला मिळणार आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. यातच नुकतीच भाजपची लोकसभेची दुसरी यादी जाहीर झाली आहे. नगर दक्षिणमधून पुन्हा एकदा sujayvikhe यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर sujayvikhe यांच्या विरुद्ध प्रतिस्पर्धी कोण असणार अशी चर्चा देखील रंगली होती. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे nileshlanke हे देखील लोकसभेची जोरदार तयारी करत होते. लंके यांचा शरद पवार गटात प्रवेश होऊन ते नगर दक्षिणेतून शरद पवार गटाचे उमेदवार असणार अशा चर्चा देखील रंगल्या आहेत. महायुतीमध्ये अजित पवार गटात असलेले आमदार nileshlanke हे शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार असून तुतारी चिन्हावर ते लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशी खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्यामुळे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात लंके विरुद्ध विखे अशी लढत पाहायला मिळेल आणि ही लढत आता चुरशीची होणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून भाजपची दुसरी यादी कधी जाहीर होणार याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. त्याचबरोबर विरोधकांचे देखील लक्ष लागून होते. आमदार nileshlanke हे भाजपच्या यादीची वाट पाहत होते. अखेर भाजपची दुसरी यादी जाहीर झाली. त्यामुळे आता लंके हे लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असून तुतारी चिन्हावर ते लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशी खात्रीलायक माहिती आहे.